पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयचे सर्व नागरिकांना गणेशोत्सव निमित्त शुभेच्छा. आज श्रीचा आगमन होत आहे आणि आपले हा महत्त्वाचा सण आहे, ज्याच्यामध्ये सर्वांनी हर्षोल्लासाने आणि जोमाने साजरा करायचा आहे. हा सण सुरक्षित आणि शांततेने पार पाडेल याच्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे. या बंदोबस्तसाठी आपल्या पिंपरी चिंचवड पोलीस दलाचे जवळपास पंचेचाळीसचे अधिकारी आणि अंमलदार, ज्याच्यामध्ये Q R T, R C P, S R P F, home guard इत्यादी यांचा समावेश आहे. या सण शांततेने आणि सुरक्षिततेने होईल याच्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. आज या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की जे नॉईज लेवल आहे ते आपल्याला या सणच्या दरम्यान कमी ठेवायचे आहे, ज्याच्यामुळे जे आपले वरिष्ठ नागरिक आहेत, तसेच जे लहान मुलं आहेत आणि इतर डोमेस्टिक पेट्स वगैरे आहेत, त्यांना कुठल्या प्रकारे इजा होणार नाही. त्याचबरोबर मागचे काही